मैत्रिणींनो, आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि आपण आज त्याविषयीच थोड्याशा गप्पा मारणार आहोत आणि त्याची छानशी मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर त्रिपुर ही पौर्णिमा का केली जाते, सगळ्यात महत्त्वाचं आपण ते ऐकूया. नाव बोलायला थोडंसं अवघड वाटतं ना, कारण खरं तर याचा इतिहास कसा आहे ते पहा. त्रिपुरारी पौर्णिमा ही का केली जाते? कारण या दिवशी हिंदू पौराणिक पौराणिक कथांनुसार त्रिपुरासूर नावाचा एक शक्तिशाली राक्षस त्रैलोक्यातील लोकांना त्रासदायक आणि निर्दयी असा असुर होता. त्याने तीन महाकाय शहरांचे निर्माण केलेले होते आणि या शहरांमुळे त्रैलोक्यात विनाशाने संकट आलेले होते. त्याला शापाने विजय मिळवणे अत्यंत कठीण झालेले होते. त्यामुळे देवतांनी भगवान शिवांना विनंती केली आणि त्या दिवशी शिवांनी आपल्या त्रिशूळाने त्रिपुरा त्रिपुरासुराचा वध केला आणि तीन महाकाय शहरांचा नाश केला. म्हणून हा दिवस त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखला जातो. तर याची खरी कथा अशी आहे. या दिवशी काय केले पाहिजे? या दिवशी त्रिपुरा पौर्णिमेचा क्षण विशेषतः हिंदू धर्मियांसाठी महत्त्वाचा असतो, कारण सत्य आणि धर्माचा विजय या सणानिमित्त दर्शविला जातो. या दिवशी भरपूर प्रमाणात दीप लावले जातात. त्याचप्रमाणे घरात प्रकाश केला जातो आणि दिव्यांचा सण साजरा केला जातो. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केले जाते. जर या दिवशी पवित्र नद्यांमध्ये जर स्नान केले तर त्याचे विशेष पुण्य लाभते असं मान्य मान्यता आहे. तसेच या दिवशी एक विशिष्ट मोठी वात केली जाते. तर ती वात कशी करतात, जी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी लावली जाते. तर या दिवशी काही जण एकशे पाच वातींचा दिवा करतात आणि तो दिवा आज लावला जातो, किंवा काही जण सातशे पन्नास वातींचा दिवा लावतात आणि तो दिवा एकत्र असा एकजूट असतो आणि तो आज पेटवला जातो आणि आजची ही त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली जाते. खरं तर याचं या पद्धतीने महत्त्व आहे आणि या पद्धतीने दिवे घरात जाळले जातात, त्यामुळे घरात शांतता निर्माण होते.
आणि जे क्लेश असतात ते या निमित्ताने दूर होतात. तर तुम्हालाही शक्य झाले तर आज संध्याकाळी एकशे पाच वातींचा दिवा किंवा सातशे पन्नास वातींचा दिवा आज लावला जातो. तुम्हाला पूजेच्या दुकानामध्ये आज हा दिवा विकतही मिळतो. तिथे असा जूड करून या वाती भेटल्या जातात. तर शक्य असेल तर तुम्ही नक्की करा आणि हे काही शक्य नसेल तर तुम्ही घरात आज जेवढे दिवे लावता येईल तेवढे दिवे लावायचेत आणि घरभर एकदम प्रकाशमय असं आज घर उजळून काढायचे आणि सगळीकडे दिवे लावायचे. आज आपल्या मराठी हिंदू लोक एक दिवाळी सण म्हणूनच साजरे करतात. आता एकादशी नंतर छान असं तुळशी विवाहही चालू झालेले आहे. मी तुम्हाला काल लाईव्ह मध्ये तुळशी विवाह सुद्धा दाखवला. आमच्याकडे सोसायटीमध्येही साजरा केलाय आणि गणपती मंदिरात सुद्धा साजरा केलाय. तर कोणाकोणाकडे हे साजरे होतात? अब्दुल वहीद बोला ना, बोलो ना. एक्चुअली मैं आज के दिन का महत्व सबको बता रही थी और मैंने बता दिया है सबको. जो स्टार्ट से ज्वाइन हुए वो सबको इसका महत्व मालूम हुआ है, तो भी मैं वापस दोहराती हूँ. आज के दिन बहुत सारे दिए जलाए जाते हैं और वो सबके लिए बहुत अच्छा है. या दिवशी हा हा उत्सव देवदिवाळी म्हणून साजरा करतात आणि आध्यात्मिका व शुद्धीकरण आणि भक्ती आणि दान धर्मावर या दिवशी भर दिला जातो. म्हणजे आजचा दिवस फार महत्वाचा आहे. तर याचं सोनं करून घ्या आणि तुम्हाला जेवढा दान धर्म करता येईल तो दानधर्मही करा आणि घरामध्ये छान असे दिवे लावून आजची त्रिपुरी पौर्णिमा साजरी करा. तर खूप छान अशी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आज आपण रेसिपी नाही दाखवली आहे, मस्त पौर्णिमेबद्दल माहिती दिली. छान आपण दिवाळीपासून सण साजरे करतोय, छान दिवाळी चालू आहे. अजून बहुतेकांच्या घराची लाईट सुद्धा काढले गेलेल्या नाही, कारण शक्यतो देवदिवाळीपर्यंत या लाईट्स ठेवतात लोक. इवन आमचीही लाईट अजून आहे, कारण आज आमच्याकडे सुद्धा देवदिवाळी आम्ही साजरी करणार आहे. एकादशी रविवारी होती, सोमवारी नंतर तुलसी विवाह चालू झालेत आणि भरपूर मोठ्या प्रमाणात इकडे आमच्याकडे तरी उत्सव चालू आहे. रोज सोसायट्यांमध्ये, गणपती मंदिरामध्ये तुलसी विवाह केले जातात आणि आजची पौर्णिमे सुद्धा खूप छान असं सगळ्यांनी दिवे लावून साजरी करायची आहे आणि सगळ्यांनी छान छान कमेंट करायच्यात.
तसंच लाईक करायचे. तर कोणाच्या घरी कशा पद्धतीने तुम्ही त्रिपुरारी पौर्णिमा साजरी करतात ते सुद्धा सांगायचे. तर मी तर तुम्हाला आजचं महत्त्व सांगितले. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी आज एकशे पाच वातीचा दिवा किंवा साडेसातशे वातींचा दिवा, ज्यांना साडेसात वाती साडेसातशे वातींचा पॉसिबल नसेल त्यांनी किमान एकशे पाच वातींचा दिवा आज असा गुच्छ मिळतो डायरेक्ट, तो आणून घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. जेवढा दानधर्म करता येईल तेवढा दानधर्म करायचा आहे आज. तो आपल्यासाठी खूप चांगला असतो आणि घरात खूप भरभराट होते. माझा स्वतःचा अनुभव आहे, मी आज दोन तीन वर्षापासून हे करते आणि यांनी घरात खरंच खूप छान होतं सगळं. सगळं आपलं जे घरातलं दारिद्र्य वगैरे सगळं दूर होऊन आपल्याला खूप छान याचा लाभ होतो. तर तुम्ही सुद्धा हे करा. नाहीच तुम्हाला एकशे पाच वातीचा दिवा जरी पॉसिबल नसेल तरी पूर्ण घरभर किमान दिवे आज लावा आणि मस्त घर उजळून काढा. तर मी तर लावणारच आहे. मी संध्याकाळचा व्हिडिओ सुद्धा शूट करणार आहे आणि तो उद्या मी अपलोड करणार आहे का मी कशा पद्धतीने दिवे लावले होते आणि मी माझी त्रिपुरारी पौर्णिमा कोणत्या पद्धतीने साजरी केलेली आहे. तर मैत्रिणींनो प्लीज लाईक करायचंय सगळ्यांनी आणि सबस्क्राईब करायचंय. तर माझी माहिती सांगून झालेली आहे. आपण हा व्हिडिओ इथेच संपवत आहोत. जे आले, ज्यांनी ऐकलं त्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि आपण आता इथेच आपला व्हिडिओ संपवतोय.